कन्नड तालुक्यातील भिलदरी आणि शफियाबाद परिसरात गेल्या दोन दिवसांपासून एका पिसाळलेल्या कुत्र्यानं नागरिकांमध्ये प्रचंड भीती पसरवली आहे. या कुत्र्याच्या हल्ल्यांमुळे अनेक गावकरी जखमी झाले असून काही मुलांना तातडीनं छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात दाखल करावं लागलं. सुरुवातीला परिसरात बिबट्या फिरत असल्याची अफवा पसरली होती, मात्र प्रत्यक्षात चौकशीत ही अफवा चुकीची ठरली. प्रत्यक्ष त्रास हा पिसाळलेल्या कुत्र्यामुळे होत असल्याचं गावकऱ्यांना समजलं आहे. ग्रामस्थ आणि विद्यार्थी घराबाहेर पडताना हातात काठी घेऊन सुरक्षिततेसाठीच बाहेर पडत आहेत, तर मोटरसायकलवरून जाताना कुत्र्यांचे हल्लेही घडत आहेत. यशवंत महाराज मंदिराजवळ रोहित वैष्णव यांच्यावर आणि भिलदरी गावातील जादू कवाळ यांच्या मुलावरही कुत्र्यानं हल्ला केला, ज्यामुळे ते गंभीर जखमी झाले आहेत. मोठमोठ्या पिकांमध्ये लपून राहिल्यामुळे कुत्र्यांचा बंदोबस्त करणं कठीण होत असून उपसरपंच विजय वैष्णव आणि ग्रामस्थ रात्री उशिरापर्यंत शेताची पाहणी करत आहेत. परिसरात भयभीत वातावरण असून नागरिकांची मागणी आहे की प्रशासनानं तातडीनं हस्तक्षेप करून पिसाळलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा. Sahyadricha Rakhandar जावेद शेख, पिशोर परिसरातील बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हा पाहू शकता, आज आम्ही इथे भिलदरी ते पिसाळलेले कुत्रा आलेला आहे. आता सध्या जमील आपलं पाशू पाशू भाऊने वरती पा जाताना बघितलं मारुतीच्या मंदिरच्या पाठीमागच्या वावरात. आम्ही तिकडे सगळे आमचे कार्यकर्ते सगळे पाहत आहे. पाहू शकता, ते कुत्रा आल्याबरोबर कळवायचं आहे आम्हाला, फोन करायचे किंवा दिसल्याबरोबर त्याचं काम तमाम करून टाका, कारण की त्या कुत्र्याने लहान लहान मुलाला एवढं भयानक डसलेलं आहे. आपल्या गावात पाच सहा जण झाले, शेप्याबादचे दोन तीन जण, पिशोरचे दोन तीन जण, ते कुत्र्याने खूप परेशान करणं लावलं गावात. दिसताच फोन करा आणि त्याचा बंदोबस्त करावे आणि सर्वांनी सहकार्य करावे, कारण की कोणावर बी वेळ येऊ शकतो. कारण की ते कुत्रा डायरेक्ट गाड्यावर डायरेक्ट अटॅक करतोय आणि जे दिसलं त्याला डायरेक्ट चावा घेतोय. वासरू असो, माणसं असो, कोणी असो, तर लगेच त्याचा फोन करून त्याचा बंदोबस्त करावे आणि फोन करावे आम्हाला काही आढळलं तर. पाहू शकता, भिलदरी येथे दोन दिवसापासून एक पिसाळल्या कुत्र्याने खूप धुमाकूळ घातलेली आहे. आमच्या भिलदरी गावात कमीत कमी चार पाच मुलांना ते डसलेलं आहे आणि दोन चार जनावरांना हे हे केलेलं आहे. आम्ही दोन तासापासून पूर्ण वावर पाहणं चालू आहे. आमचे एक अंबरदास वैष्णव यांनी बघितलं, आता सध्या मंदिरच्या पाठीमागे वावरात घुसला असं म्हणताय. आम्ही फोन लावल्यावर आमचे कार्यकर्ते सगळे जागे झालेले आहे. कमीत कमी अर्धा गाव त्या कुत्र्याला पाहणं चालू आहे रातचं, कारण की आज इतर लोकांना काढलं नंतरला आपल्या मुलांना किंवा शाळेच्या विद्यार्थ्यांना आपल्याला कोणाला बी हे कुत्र्यापासून खूप धोका आहे. ते कुत्रा इतका भयानक डसत आहे की पूर्ण बेहाल करून टाकत आहे, चालू गाडीवर ते अटॅक करत आहे. त्यासाठी दिसताच कोणाला दिसला का लगेच कॉल करा, त्याचा आपल्याला बंदोबस्त करायचा आहे आणि लगेच त्याचं त्या, त्या कुत्र्याचं काम तमाम करायचं आहे. सगळे कार्यकर्ते पाहू शकता आमच्या रातभर आता ते जिथे दिसलं तिथे त्याचं काम करण्यासाठी थांबलेलं आहे. पूर्ण युवा मंडळ आमच्या कामाला लागलेलं आहे, त्याला सोडायचं नाहीये. ओके, धन्यवाद. चला कामाला.